राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग सांगली शहर व शहराजवळील गावांना महापुराचा कर्दनकाळ ठरणार असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी कर्नाळ येथे शक्तीपीठ बाधित शेतकरी व ग्रामस्थांच्या बैठकीत बोलताना दिला. राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला शक्तीपीठ महामार्ग सांगली शहराजवळील बुधगाव, कर्नाळ, पद्माळे, कदमवाडी ते सांगलीवाडी या गावामधून जातो. बुधगाव ते सांगलीवाडीपासून दानोळीपर्यंत असणाऱ्या कृष्णा व वारणा नदीच्या मार्गावर जवळपास 15 किलोमीटर भराव टाकला जाणार आहे. यामुळे सांगली शहरासह सांगलीवाडी, कदमवाडी, कर्नाळ, कसबे डिग्रज, मौजे डिग्रज, तुंग, समडोळी, माळवाडी, सावळवाडी, दुधगाव, वाळवा, नवेखेडे, जुनेखेड, ब्रह्मणाळ, भिलवडी या गावातील शेतीचे व तसेच गावातील घरांचे महापुरामुळे मोठे नुकसान होणार आहे. महापूर काळात जवळपास 1 ते 1.5 महिना पाणी शेतामध्ये रेंगाळल्याने पिकाचे मोठे नुकसान होणार आहे. सांगली शहरात मोठ्या प्रमाणात पाणी येणार असून 2019 व 2021च्या तुलनेत सांगली शहरी भागात किमान 10 ते 15 फुटांनी पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. मुळातच रत्नागिरी ते नागपूर महामार्गाच्या उमळवाड ते अंकली या नवीन होणाऱ्या भरावाच्या पुलामुळे आकाशवाणीकडून पाणी थेट सांगली शहरात येणार आहे. यापूर्वी अंकली मिरज रस्ता नसल्याने पाणी सहजगत्या नदीपात्रात जात होते. मात्र अंकली मिरज परिसर रस्त्यामुळे धामणी परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचणार असून सांगली शहरातून बाहेर पडणाऱ्या पाण्याच्या प्रवाहास अडथळा निर्माण झाला आहे. यामुळे रत्नागिरी नागपूर नवीन पुलाचा झालेला भराव, त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गाचा होणारा भराव या सर्व गोष्टींचा परिणाम थेट सांगली शहरावर व सांगली जिल्ह्यातील पश्चिमेकडील कृष्णा व वारणा नदी काठच्या गावांवर होणार आहे. शेतकरी, शहरातील नागरिक, गाव कुसाबाहेरील गोरगरीब जनतेची थडगी बांधून विकासाचे मनोरे उभे करण्यावर सरकार भर देत आहे. सध्या रत्नागिरी नागपूर हा महामार्ग अस्तित्वात असताना या महामार्गास समांतर शक्तीपीठ महामार्ग करण्याचा अट्टहास हा फक्त 50,000 कोटींचा ढपला पाडण्यासाठी असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केला. यावेळी महेश खराडे म्हणाले, या महामार्गामुळे कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निसर्गाचा ऱ्हास होणार आहे. राज्याच्या अर्थ विभागाने या महामार्गामुळे राज्य दिवाळखोरीत निघेल असे म्हटले आहे. शेतकऱ्याचा विरोध आहे. याशिवाय रत्नागिरी नागपूरला समांतर सरासरी 11 किलोमीटर हा रस्ता करण्याचा अट्टहास कशासाठी? अदानीचा कोळसा गोवा बंदरात पोहोचवण्यासाठी की राज्याच्या राजकारणात लागणारा पैसा मिळवण्यासाठी? याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा. यावेळी राजू येडके, उमेश येडके, विष्णू पाटील, राजू पाटील, प्रशांत पवार, सुरेश पाटील, पोपट पाटील, विजय जगदाळे, राजेश तारळेकर, अजित पाटील, राहुल चौगले, अर्जुन सावंत, अधिक पाटील, यशवंत हारुगडे, बाबुराव पाटील, रघुनाथ पाटील, उत्तम शिंदे, शरद भगत, धनाजी पाटील, मनोहर पाटील, घनश्याम नलवडे, भूषण गुरव आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सांगली कर्नाळ रस्त्यावर अशा ठिकाणी उभा आहे ज्या ठिकाणाहून शक्तीपीठ महामार्ग हा रस्ता क्रॉस करून जाणार आहे. मी ज्या ठिकाणी उभा राहिलेलो आहे या ठिकाणावर 2019 आणि 2021 साली या रस्त्यावर जवळपास 10 ते 11 फूट पाणी होतं. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की हा शक्तीपीठ महामार्ग ज्यावेळी इथून जाईल त्यावेळी किमान 20 फुटाचा भराव या ठिकाणी पडणार आहे. हा भराव किती आहे तर हे पुराचं पसरलेलं पाणी बघता बुधगावच्या दिशेहून हा रस्ता आलेला आहे. म्हणजे बुधगाव पासून माधवनगर, कर्नाळ, पद्माळ, कदमवाडी, सांगलवाडी आणि मग दानोळी अशा पद्धतीने हा रस्ता जाणार. बुधगाव ते दानोळीचं प्राथमिक आरोग्य केंद्र हे MSRDC या शक्तीपीठ महामार्गाचं जे रेखांकन दिलेलं आहे त्यावरून काढलेलं अंतर हे 15 किलोमीटर पडते. म्हणजे कृष्णा नदीच्या प्रवाहाच्या विरोधामध्ये या एवढ्या भागामध्ये 15 किलोमीटरचा भराव पडणार आहे. मग महापूर काळामध्ये या भरावाचं पाणी कसं होणार? सांगली शहराचं काय होईल, सांगलवाडीचं काय होईल, कदमवाडीचं काय होईल, मौजे डिग्रज, कसबे डिग्रज, ब्रह्मनाळ, कर्नाळ, पद्माळ या गावांची अवस्था काय होईल, सांगली शहराची अवस्था काय होईल याचा विचार करा. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग हा केवळ ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्याच मुळावर उठलेला नाही, ज्यांचा दुरान्वयीही संबंध नाही ते ह्या पूर रेषेमध्ये येणाऱ्या गोरगरीब सर्वसामान्य माणसापासून खेड्यापाड्यातल्या लोकांच्या जीवावर उठणारा हा महामार्ग आहे. ते जरी सांगत असले पिलर उभा करतो तर या ठिकाणी मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी 90 फूट खणल्यानंतर मग कुठेतरी खडक लागतो. म्हणजे एवढं जमिनीच्या खाली पिलर बांधावं लागेल आणि मग वर बांधावं लागेल, हे केवळ आणि केवळ अशक्य आहे. कारण कृष्णा खोऱ्यामध्ये हा सगळा परिसर हा काळ्या मातीचा आहे, ब्लॅक सॉइल आहे आणि इथं पक्का मुरुम लागत नाही, घरच नीट बांधता येत नाही. अशा ठिकाणी 15 किलोमीटर लांबीचा पूल होऊ शकेल का? या ठिकाणी कृष्णा नदीतून मी मगाशी सांगितल्या सगळ्या गावांनी आणि त्याच्या पलीकडच्या गावांनी सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी पाईपलाईन केलेलं आहे, त्यांचं काय होईल? आणि महिना महिना जर का पाणी साचून राहिलं तर या जमिनीची अवस्था काय होईल? मी जे वारंवार सांगतोय की या शक्तीपीठ महामार्गामुळं सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातलं ऊसाचं उत्पादन 20% घटणार आहे. कारण काही जमिनी क्षारपड होणार आहेत, काही जमिनी 8 महिने पीक घेता येईल अशा प्रकारची राहणार आहेत. आणि त्यामुळं औद्योगिक क्षेत्र या भागातले जे आहे त्यांना धंदा करता येणार नाही, सांगलीतल्या व्यापाऱ्यांची अवस्था वाईट होईल. आणि म्हणून या सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. शक्तीपीठ महामार्गातून 50,000 कोटी रुपये काढायचे आणि ते वाटून घ्यायचं कारस्थान काही मंडळी करायला लागलेत. आणि गावागावातली जी काही चिल्ली पिल्ली आहेत त्या चिल्ल्या पिल्ल्यांना त्यातलं काहीतरी 10-20 कोटी मिळतील का काय या आशेनं ते समर्थन करायला लागलेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, त्यांना 10-20 कोटी मिळतील, पण आपण आयुष्यातून उठू हे लक्षात घ्या. आपल्याला पिढ्यानपिढ्या इथंच राहायचं आहे आणि इथंच व्यवसाय करायचा आहे, इथंच शेती करायची आहे. काही मूठभर लोकांच्या स्वार्थासाठी आपण बळी पाडायचं नाही. हा निर्धार कुठेतरी या शक्तीपीठ विरोधामध्ये एक मूठ बांधताना केला पाहिजे. कारण एक लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही, काळ आपल्याला कधीच माफ करणार नाही जर आपण चूक केली तर.